तर या ठिकाणी छान अशी भोगीची भाजी बनवली आणि त्यासोबत बाजरीच्या भाकरी, त्याही तीळ लावून आणि त्याच्यासोबत ओला कांदा. तर आजचा हा जो बेत असणार आहे तो खूप छान असणार आहे. या भाजीला आमच्याकडे खेंगाट म्हणतात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगीचा दिवस. तर मी जो व्हिडिओ बनवत आहे तो थोडासा लेट बनवलेला आहे. आज मी गावात गेली होती आणि माझ्या ज्या काही वस्तू संपलेल्या होत्या किंवा जे सणासाठी लागणारं साहित्य आहे ते घेण्यासाठी गेले होते. तर या ठिकाणी मी ताटामध्ये तर वाणाचं साहित्य सर्व काढून ठेवलेलं आहे. घाटे वगैरे घेऊन आलेले ते व्यवस्थित नीट करून घेतलेत आणि मी याच ठिकाणी बसलेले आहे. त्याचबरोबर एक मेहंदीचा कोन, माझ्यासाठी बांगड्या आणल्यात आणि हे आहेत फुलं, तिळगुळ आणलेत आणि याच्यामध्ये आहेत गजरे. तर तीळ आणि तांदूळ देखील लागणार आहेत. त्याचबरोबर तो पलीकडं आहे खण. आणि या ठिकाणी मी या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. आमच्या गावाकडं ज्वारीचं कणीस देखील असतं, भुईमुगाच्या शेंगा असतात, आणखीन बरंच काही काही असतं, परंतु जे मला अवेलेबल झाले ते मी या ठिकाणी घेतलेलं आहे. हे आहेत हरभऱ्याचे घाटे, बोरं, गाजर, वाटाण्याच्या शेंगा, ऊस, तांदूळ आणि तीळ लागणार आहे, त्याच्यामुळे मी ते देखील काढून ठेवलं आहे. हे आहेत वालाच्या शेंगा, गव्हाच्या ओंब्या आणि हे आहे बिबव्याची फुलं. तर आमच्याकडं बिबव्याची फुलं म्हणजे एवढं काही कन्फर्म पाहिजेच असं काही नाही, परंतु इकडं भेटतात तर मी घेऊन आले. तर असं मी सर्व साहित्य घेऊन आले. त्याचबरोबर हे वाटी धूप संपलं होतं माझं आणि ही अगरबत्ती जी आहे ना, तर तिचा खूप छान त्या दुकानामध्ये सुगंध येत होता म्हणून मी घेऊन आले. तर बघूया आता कसं आणि काय. तर आज आम्ही संक्रांतीची भाजी जी आहे म्हणजे भोगीची भाजी, खेंगाट म्हणतात आमच्याकडे त्याला, ते देखील बनवलेलं आहे. त्याचा देखील व्हिडिओ मी थोडासा शूट केला आहे. पूर्ण डिटेल असं काही मी शूट केलेलं नाही, परंतु थोडंसं शूट केलं आहे ते मी या व्हिडिओमध्ये कनेक्ट करेल. आणि या ठिकाणी हे जे तिळगुळ आहेत ते देखील आणलेले आहेत, हे देखील आहेत. तर असं हे असणार आहे. आणि पिल्लूसाठी पतंग वगैरे ते आहेत ऑलरेडी आमच्याकडं, तर तो सकाळी आता उडवेल. आणि उद्या माझी जास्त धावपळ होऊ नये यासाठी मी या ठिकाणी ही सर्व तयारी आज करून घेतलेली आहे. म्हणजे फक्त एका साईडला काढून ठेवलं आहे. म्हणजे सकाळी कसं मला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आणि काळाराम मंदिरामध्ये जाणार आहोत आम्ही, त्याच्यामुळं मग थोडंसं पटपट आवरून आपल्याला जायचं आहे. तर मग थोडीफार तयारी केली तर सकाळी जास्त धावपळ होणार नाही. तर त्यासाठी आत्ता आमची जेवणं वगैरे झालेत, भांडे वगैरे स्वच्छ करून घेतलेत, मी किचन ओटा क्लीन करून घेतला आहे आणि या ठिकाणी बसले होते, तर मी म्हटलं व्हिडिओ शूट करावा. तर असा आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.